मराठी शेतकरी ताई आहे का दादा आहे? स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये तुमचं. रामकृष्ण हरी, श्री रामकृष्ण हरी तुम्हाला श्री स्वामी समर्थ. लाईक केले दादा, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. कोण आहेत, ताई आहे का दादा आहे? सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. स्वागत आहे सर्वांचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. झाले का जेवण दुपारची? दुपारची जेवण झाली का सर्वांची?
जल्दी से नहा के आई. मैंने चैन के बिल्कुल निकलना है। वो अंकल के रूम में है, मैं के बाहर चला गया।
बाहर छोड़ा क्या उसको?
बाहर ही था ना।
मैं देखा ही नहीं.
अंकल के रूम में था वो भी।
स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा म्हणजे मलाही कळेल. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नमस्कार नमस्कार राकेश दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. लाईक डन केले, धन्यवाद दादा, धन्यवाद. झाले का दादा जेवण दुपारचे? सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
हो हो म्हणत आहे. हो का दादा?
कार में बैठ टैम्पो में बैठी है, बस में बैठी है, सब चीज हुई।
चालतंय चालतंय. माझंही जेवण झालंय आताच.
हाँ, यहाँ कार में कुछ जिद करता नहीं।
माझंही जेवण झालंय. हो.
जैन बोलता है कार कार, और उसका पापा बोल रहा है घर चल, तू कह रही क्या कर देता। क्या मैक्स है?
नहीं ड्रेस.
उसको फिटिंग आया वो सिला तुमने?
कौन सा? हाँ, दे दिया.
बिल्कुल फिट आया।
बोला नहीं कुछ.
बिल्कुल फिट आया, अभी मैं इसमें चलेगा ना अभी, वो पेट बढ़ेगा ना, वो पेट बढ़ेगा ना इसलिए।
हाँ, गाउन नाइट की नाइट. हाँ, नाइट के जैसा है ना.
हाँ, वो अच्छा है ना।
हम्म. स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
मैं कह रही पता नहीं कोई पकड़ के तो ले नहीं जाए, तो मैं नहा रही हूँ, पता चले गिरे कुछ ख्याल आया मेरे दिमाग में। कार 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 अंकल का गेट बंद होता है तो भी जाता है हमारे तो पापा का नहीं जाता, बस चड्डी पहना हुआ नहीं तो नंगा होता है तो नहीं जाने को उसको होता है। चल कपड़े डाल चल चल, तेरे पापा पता नहीं तेरे कपड़े डालने चल।
मराठी शेतकरी ताई नमस्कार. मराठी शेतकरी ताई कोण आहे माहीत नाही, पहिल्यांदाच आले वाटतं. नमस्कार म्हणत आहे दादा तुम्हाला. ताई ताई आहे का दादा माहीत नाही मला पण. नमस्कार म्हणत आहे ताई तुम्हाला दादा.
नमस्कार शीतलताई, नमस्कार.
अभी रुक, अभी रुक, तू अभी रुक जा।
जेवण झालं का शीतलताई? माझं झालेलं आहे. लाईक डन केले, धन्यवाद शीतलताई, धन्यवाद.
बैठ जा।
शीतलताई, तुमचं झालं का जेवण? शीतलताई, जेवण झाले का तुमचं? माझं झालंय आत्ताच. शीतलताई ड्रेस शिवत आहे. खाली देवाजवळ लाई लावलेली आहे आणि मस्त बसून ड्रेस शिवत आहे. काय माझं पण झालं हो का? हो, चालतंय चालतंय ताई. काय हो ताई, तोंडल्याची भाजी बनवली होती. तोंडल्याची भाजी बनवली होती, चपात्या बनवल्या होत्या. मुलींना आणि त्यांना बनवलं होतं तेच ठेवलेलं. होम मेकर शीतलताई नमस्कार तुम्हाला. राकेश दादा नमस्कार घालीत आहे ताई. शीतलताई, शीतलताई तुम्हाला राकेश दादा नमस्कार घालीत आहे आपले. धन्यवाद सर्वांना. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. राकेश दादा नमस्कार. शीतलताई नमस्कार घालीत आहे राकेश दादा तुम्हाला. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कली का भाजी असं थोडी तर पाठवा की नाही? हो का? आहे आहे, देऊ का पाठवून ताई? जवळ असते तर घेऊन आले असते ताई. शीतलताई जवळ असते तर घेऊन आले असते. का तुम्ही का नाही बनवली? दादांपुरतीच बनवली का आज भाजी?
हसताय काय? श्री स्वामी समर्थ. तुम्हालाही श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. सर्वांना नमस्कार म्हणत आहे. सर्वांना नमस्कार. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कोहळा बनव बनव हो का? पोळा बनवलाय काय? चालतंय चालतंय. live सर्व सदस्यांपासून नमस्कार. अभिनंदन अभिनंदन ताईच्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद ताई, धन्यवाद सर्वांना. आपल्या ताई नमस्कार घालीत आहे. खालीच बस. नमस्कार घालीत आहे सर. शीतलताई, अर्चनाताई, संजीवनी ताई नमस्कार नमस्कार. शीतलताई तुम्हालाही नमस्कार घालीत आहे. नमस्कार दादा म्हणत आहे शीतलताई. संजीवनी ताई सर्वांना नमस्कार म्हणत आहे आणि सर्वांचं अभिनंदन करीत आहे. संजीवनी ताई तुमचंही स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले, नक्की जाऊन बघा. आणि शीतलताईंचेही खूप छान व्हिडिओ असतात. नक्कीच शीतलताईंनाही सर्वांनी सपोर्ट करा. होममेकर शीतल म्हणून चॅनल आहे त्यांचं. संजीवनी ताई, अर्चना ताई, झालं का जेवण तुमचं? सर्वांचे जेवण झाले का?
चला तर मग बाय सर्वांना. बाय सर्वांना, बाय. भेटूया पुढच्या लाईव्हला. माझं नाव अश्विनी आहे, Ashwini somoshi. चॅनेलचंही नाव Ashwini somoshi आहे. संजीवनी ताई, माझं नाव अश्विनी आहे. ताई, तुमचंही चॅनल आहे का? ज्याचं कोणाचं चॅनल असेल त्यांनी नक्की आपल्या शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा, म्हणजे आम्हालाही कळेल आणि आम्हीही तुम्हाला सपोर्ट करू. चला तर मग बाय सर्वांना.